तर आज आपण तीळ, शेंगदाणे आणि गुळाचे लाडू बांधून तयार केलेले आहेत. खायला खूपच मस्त लागतात आणि रेसिपी तर खूपच सोपी आहे. तर आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचा पाक केलेला नाही किंवा तुपाचा सुद्धा वापर केलेला नाही, तरीही एकदम सहजरित्या लाडू वळले जातात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. तर बघा आपले लाडू किती मस्त झालेले आहेत. त्यामध्ये तीळ दिसत आहेत. तर लाडू खात असताना जर एखादा तीळ दाताखाली आला तर खायला खूपच मस्त लागतो. तर इथे आपले लाडू बनवून तयार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपण लाल रंगाचे एकदम मोठे टपोरे शेंगदाणे वापरलेले आहेत. यामुळे आपले लाडू खायला खूप खमंग लागतात. तर शेंगदाणे सगळ्यात आपण अगोदर साफ करून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे आपण त भाजून घेणार आहेत. तर त्याच वाटीने आपण इथे अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत. तर तीळसुद्धा आपण चांगले साफ करून घेतलेले आहेत, कारण त्यामध्ये काही खडे हे असतील तर म्हणून आपण चांगले व्यवस्थित निवडून घेतलेले आहेत. तर तीळसुद्धा आपण चांगले खमंग भाजून घेणार आहेत. तर गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहेत. तर शेंगदाणे भाजत असताना आपल्याला अगोदर गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे, कारण कढई चांगली आपल्याला तापवून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवून शेंगदाणे चांगले अगदी लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजत असताना आपण गॅसची फ्लेम जास्त मोठी ठेवायची नाही, कारण त्यामुळे काय होतं तर शेंगदाणे हे वरून भाजले जातात आणि मध्ये ते तसंच कच्चे राहतात. यामुळे आपला लाडू खायला खमंग लागणार नाही, म्हणून आपण शेंगदाणे चांगले कमी गॅसवरतीच भाजून घेणार आहेत. तर बघा इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. नंतर आपण त्याच कढईमध्ये तीळसुद्धा भाजून घेणार आहेत. तर तीळसुद्धा भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि अगदी लालसर रंग येईपर्यंत तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ भाजत असताना ते थोडेसे तडतड उडतात आणि मग समजायचं की आपले तीळ चांगले भाजलेले आहेत. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, तर तीळ खाल्लेले सुद्धा खूपच चांगले असतात. आणि सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत, त्यामध्ये हे लाडू खाल्ले तर शरीराला खूपच चांगलं असतं. तर हे दोन्ही मिश्रण आपण एका टोपामध्ये काढून घेतलेलं आहे आणि थंड करून घेणार आहेत. तर इथे आपले तीळ चांगले थंड झालेले आहेत.
बघू शकता तुम्ही, आणि चांगले भाजलेले सुद्धा आहेत. तर शेंगदाणे सुद्धा आपण चांगले भाजून थंड करून घेतले आहेत. तर याची मी साल काढून घेणार नाही, कारण सालीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात पोषण मूल्य असतं. जर तुम्हाला साल आवडत नसेल तर तुम्ही त्याची सालसुद्धा काढून घेऊ शकता. आणि आपण इकडे एक अर्धा किलो गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. तर गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त गूळ वापरू शकता आणि कमी गोड आवडत असेल तर थोडंसं कमी प्रमाणात गूळ वापरू शकता. तर आपण मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून जाडसर कूट करून घेणार आहेत. तर बघा इथे आपण जाडसर कूट करून घेतलेला आहे. एकदम बारीक पावडर आपल्याला करायची नाही, थोडंसं जाडसरच कूट करायचं आहे. तर वाटलेलं मिश्रण आपण एका मोठ्या परातमध्ये काढून घेणार आहेत आणि अशाच प्रकारे दुसरंसुद्धा मिश्रण आपण इथे वाटून घेणार आहेत. तर शेंगदाण्याचं सर्व आपण कूट इथे तयार करून घेतलेलं आहे. नंतर आपण त्याच मिक्सरमध्ये तीळसुद्धा वाटून घेणार आहेत. तीळ वाटत असताना आपल्याला त्याची बारीक पावडर करायची नाही, अगदी जाडसर आपल्याला तीळ वाटून घ्यायचं आहे, कारण एकदम बारीक पावडर झाली की लाडू आपल्याला खायला चांगला लागणार नाही. एखादा मध्ये तीळ असला की तो दाताखाली आला की लाडू एकदम खायला खमंग लागतो. तर इथे आपण तिळाचं सुद्धा जाडसर कूट करून घेतलेलं आहे. आता दोन्ही मिश्रण आपण एकत्रित एकत्रितच करून घेणार आहेत. तीळ आणि शेंगदाणे एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे मी दोन्ही मिश्रण एकत्रित मिक्स केलेलं आहे. नंतर आपण यामध्ये गूळ टाकून घेणार आहेत. तर सध्या बाजारामध्ये दोन प्रकारचे गूळ आहेत, एक पांढरा गूळ आहे आणि एक काळ्या काळा कलरचा गूळ आहे. तर जो काळा गूळ आहे त्यामुळे लाडू पटकन वळले जातात, कारण त्या गुळामध्ये भरपूर चिकटपणा असतो आणि जो पांढरा गूळ आहे त्यामध्ये पटकन चिकटपणा येत नाही. आणि तर सहसा लाडू बांधत असताना काळ्या रंगाचा गूळ घ्यायचा आहे. हे दोन्ही मिश्रण आता आपण मिक्स करून घेतलेले आहेत. नंतर आपण एक चमचा विलायची पावडर टाकून घेणार आहेत. विलायची पावडर टाकून सुद्धा आपल्याला आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा हे सर्व मिश्रण आता आपण एकत्रित मिक्स केलेलं आहे. परत आपण आता हे मिक्सरला फिरवून घेणार आहेत, कारण जो गूळ आहे त्याचे छोटे छोटे खडे आहेत, तर मिक्सरला फिरवलं की एकदम बारीक होतो. म्हणून आपण परत हे सर्व मिश्रण मिक्सरला एकदा पल्स मोडवर फिरवून घेणार आहेत.
तर बघा, इकडे आपलं मिश्रण आता चांगलं फिरवून झालेलं आहे. एक एकदम आपण बारीक पावडर केलेली नाही, तर अगदी जाडसरच पल्स मोडवर फिरवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर गूळ आपला शेंगदाणे आणि तिळामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स झालेला आहे. तर हे जे सर्व मिश्रण आहे आपण अशाच प्रकारे वाटून घेणार आहेत. तर इथे मी सर्व मिश्रण वाटून घेतलेलं आहे आणि एका आपण टोपामध्ये काढून घेतलेला आहे. तर परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. तर इथे मी काही तीळ बाजूला ठेवले होते, तर आपण या मिश्रणामध्ये तीळ टाकून घेणार आहेत, कारण तीळ लाडू खात असताना तीळ दाताखाली आला तर खूपच छान लागतो, म्हणून आपण अख्खे तीळ या मिश्रणामध्ये टाकून घेणार आहेत आणि परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तर आता आपण याचे लाडू वळून घेणार आहेत. तर छोटा छोटा हातामध्ये भाग घेऊन आपल्याला लाडू वळायचे आहेत. तर बघा, आपण इथे लाडू वळत आहेत. तर एक लाडू आपला वळून सुद्धा तयार झालेला आहे. बऱ्याचदा काही जणांचे लाडू वळले जात नाहीत, तर इथे आपण लाडू वळून तयार केलेला आहे. अशाच प्रकारे आपण सर्व मिश्रणाचे लाडू वळून तयार करणार आहेत. जर लाडू वळत नसतील तर काय करायचं, एका कढईमध्ये थोडंसं पाणी गरम करून घ्यायचं आणि प्लेटमध्ये हे मिश्रण टाकायचं आणि खाली थोडंसं कोमट पाणी असेल आणि हे मिश्रण वरती टाकलं की थोडंसं त्याच्या गरमीने आपले लाडू पटकन वळले जातात. तर इथे आपण दुसरा सुद्धा लाडू वळून घेणार आहेत. तर बघा, हा सुद्धा लाडू आपला एकदम छान गोल गरगरीत वळून तयार झालेला आहे आणि त्यामध्ये तीळ सुद्धा दिसत आहेत. तर खायला खूपच मस्त लागतात हे लाडू. लहान मुले सहसा जेवणासाठी खूपच चिडचिड करतात, तर त्यांना रोज सकाळी एक लाडू आणि दूध जर दिला तर एकदम उत्तम आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा आणि चांगलं चांगलं खात रहा. तर पुन्हा एकदा विनंती आहे की प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.